नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत लोकमत रिजनल डायरीमध्ये. मी आपल्यासोबत सुरभी शिरपूरकर. सध्या आपण लाईव्ह आहोत आणि माझ्यासोबत आहेत लोकमतचे संपादक श्रीमंत माने सर. खरं तर लोकमत रिजनल डायरी घेऊन आम्ही दररोज तुमच्या पुढे येतो आहोत आणि केवळ नागपूर विदर्भच नाही तर संपूर्ण राज्याचं समीकरण सध्याचं काय असणार आहे निवडणुकीचं ते आम्ही तुमच्या पुढे मांडत आहोत. आणि आता खरा काउंटडाऊन जो आहे तो सुरू झालेला आहे. अवघे काही तास शिल्लक आहेत. राज्याचं राजकारण नेमकं पुढे 5 वर्ष कसं असणार हे ठरवण्यासाठी. आणि there is this saying की विदर्भ राज्याचं राजकारण ठरवतं. तर सर, काय वाटतंय, काउंट डाऊन सुरू झालेला आहे आणि अवघ्या काही तासानंतरच निकाल जनतेपुढे असणार आहे.
काउंटडाऊन सुरू झालं हे बरोबर आहे. त्याचं कारण असं आहे की आपण एखाद्या ज्यावेळेला सॅटेलाइट लॉन्च करतो त्यावेळेला त्याचा रिव्हर्स काउंटडाऊन आपण सुरू करतो. साधारणपणे आत्तापासून एक साधारणपणे 13 तासामध्ये
हम्म
मतमोजणीला सुरुवात होईल.
हम्म
सुरुवातीला पोस्टल बॅलेट मोजल्या जातील. अर्थात पोस्टल बॅलेट लगेच जाहीर करणार नाही, परंतु त्या मोजल्या जातील, नंतर ते जाहीर करतील. आणि त्यामुळं राज्याची पूर्ण उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. विशेषतः एक्झिट पोल आल्यानंतर ज्या पद्धतीचे मिक्स एक्झिट पोल आल्या की काही लोकांनी महायुती सत्तेत येईल असं सांगितलं, काही लोकांनी महाविकास आघाडी सत्तेत येईल असं सांगितलं.
हम्म हम्म
परवा दिवशी मतदान झाल्यानंतर, बुधवारी मतदान झाल्यानंतर जे पहिले एक्झिट पोल आले त्याच्यामध्ये या पद्धतीचं मिक्स होतं. काल जे दोन एक्झिट पोल आले त्यांनी मात्र स्पष्टपणे महायुती सत्तेत येईल असं सांगितलं.
हम्म हम्म
एका एक्झिट पोलनी तर थेट 200चा आकडा दिला महायुतीसाठी. आणि त्यामुळे लोकांची उत्सुकता ताणली गेली आहे, लोकांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. विदर्भातल्या ज्या लढती आहेत त्या खूप रंजक आहेत. एक वैशिष्ट्य म्हणजे ज्या एक्झिट पोलनी 200चा आकडा दिला त्यांनी विदर्भाचा एक्झिट पोल मात्र आम्ही उद्या जाहीर करू असं सांगितलं.
हम्म.
म्हणजे इतकं इकडं विदर्भातल्या जे टफ आहे.
जे टफ आहे एकदम. ओके.
आणि म्हणजे बऱ्याच एक्झिट पोलनी, म्हणजे एका एक्झिट पोलनी तर विदर्भातल्या 62 पैकी 46 जागांचेच अंदाज व्यक्त केले आणि 16 जागा इतक्या टफ आहेत की आम्ही अंदाज व्यक्त करू शकत नाही असं सांगितलं. आणि त्यामुळे विदर्भाकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
तर 16 पैकी सर कुठले ते असे जागा किंवा ते सेन्सिटिव्ह जागा म्हणून आपण म्हणू शकतो किंवा अशी कुठली ती जागा आहे? मला वाटतं की नागपुरातलं मध्य नागपूर तर त्यातला एक असणारच, दक्षिण नागपूर पण वाटतोय, पण ओव्हरऑल विदर्भातलं काय वाटतंय?
बरोबर. याच्यातमध्ये एक झालंय की ज्या मोठ्या नेत्यांच्या ज्या मतदारसंघ आहेत ना त्याच्यातले अपवाद सोडले तर बहुतेक मतदारसंघांचं चित्र बऱ्यापैकी स्पष्ट आहे.
ओके.
विदर्भात मोठमोठे नेते लढत आहेत. दोन्ही प्रमुख राष्ट्रीय पक्षांचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते विदर्भात आहेत, चंद्रशेखर बावनकुळे आणि नाना पटोले.
नाना पटोले.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दक्षिण पश्चिम नागपूरमधून लढतायत. याच्यामधली जी टफ आहे, ज्या टफ जागा आहेत त्याच्यामध्ये एक जागा मात्र नक्की आहे, ती म्हणजे काटोलची जागा. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची तो मतदारसंघ आहे परंपरागत, आणि तिथं त्यांचे चिरंजीव सलील देशमुख हे लढतायत.
सलील देशमुख.
त्यांची आणि चरणसिंग ठाकूर या दोघांची लढत आहे मुख्य. पण तिथं राज्याचं जे लक्ष लागले ते डॉक्टर श्रीकांत जिचकारांचे चिरंजीव याज्ञवल्क्य यांच्याकडे लागले, कारण त्यांच्या लढतीमध्ये याज्ञवल्क्य जिचकार असल्यामुळं ती जागा खूप टफ झाली आहे. एरवी सलील देशमुखांना तिथं एज असायला पाहिजे होतं, परंतु मतविभाजन जे होत आहे ते भाजप विरोधातलं मतविभाजन तिथं होताना दिसतंय आणि त्यामुळे ती जागा टफ झालेली आहे.
ओके.
अशीच टफ जागा अहेरीची आहे, जिथं धर्मराव बाबा आत्राम आणि त्यांची मुलगी हेच एकमेकांच्या विरोधात लढतायत.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि तिथं इंटरेस्टिंगली जे माजी राज्यमंत्री आहेत आणि अहेरीच्या राजघराण्याचे जे वारसदार आहेत अमरीश राजे आत्राम, ते तिथं अपक्ष लढतीत उतरलेले आहेत आणि वडील आणि मुलीच्या लढतीमध्ये अमरीश राजे कदाचित बाजी मारून जातील असा त्यांच्या समर्थकांचा दावा आहे.
हम्म. हम्म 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 हम्म. हम्म.
तर ती एक बऱ्यापैकी टफ.
बरोबर. सर, काटोलबद्दल मी तुम्हाला प्रश्न विचारणार येते, कारण काटोल मतदारसंघाबद्दल आपण ज्या पद्धतीने सांगितलं, आत्ता नुकतंच जे प्रकरण घडलेलं होतं, माजी गृहमंत्री अनिल देशमुखांवरती हल्ला झाला होता, त्या प्रकरणानंतर कुठे तर सिम्पथी फॅक्टर हा निवडणुकीच्या, कारण हे अगदी 1-2 दिवसाआधीच हा प्रकरण घडलं आणि त्यानंतर निवडणूक, त्यामुळे सिम्पथी फॅक्टर कुठे तर वर्क करणार की ते अगेन्स्ट जाणार?
काटोलमध्ये म्हणजे 18 तारखेला, 20ला मतदान असताना 18 तारखेला संध्याकाळी म्हणजे प्रचार संपल्यानंतरच्या पुढच्या 2 तासामध्ये त्या हल्ल्याची घटना घडली होती.
हम्म. हम्म.
नरखेडला त्यांची सांगता सभा आटोपून प्रचाराचा शेवट करून अनिल देशमुख काटोलला येत असताना तो हल्ला झाला होता आणि त्यामुळं साधारणपणे पुढच्या 24 तासामध्ये बऱ्याच हालचाली झाल्या काटोलमध्ये.
हम्म. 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 हम्म.
आणि विशेषतः तुम्ही जसा उल्लेख केला त्याप्रमाणे सहानुभूतीच्या अनुषंगाने चर्चा भरपूर झाल्या.
हम्म.
खेड्यापाड्यामध्ये त्या संदर्भातले जे काही मेसेज जायचे ते मेसेज गेले.
हम्म. हम्म.
पण तरी सुद्धा इतकं होऊन सुद्धा याज्ञवल्क्य जिचकारांची उमेदवारी हाच तिथला डिसाइडिंग पॉइंट आहे.
ओके.
अनिल देशमुखांच्या वरती मग नंतर भाजपने आरोप केले की ती त्यांची स्टंटबाजी आहे, या पद्धतीचं नाटक त्यांनी कदाचित हल्ल्याचं केलं असेल, किंवा फडणवीसांनी तर थेट सलीम जावेदच्या स्क्रिप्ट जणू काही अनिल देशमुखांनी लिहिल्यात, त्या पुस्तकात पण लिहिल्यात आणि प्रत्यक्ष त्या घटनेमध्ये पण त्यांची स्क्रिप्ट असावी, इतकं टोकाचं राजकारण तिथं झालं.
हम्म. हम्म.
पण ती जागा टफ आहे.
अर्थातच.
त्याच्या बाजूची मोर्शीची जागा पण तशीच टफ आहे.
हम्म. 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 हम्म.
आणखी एक इंटरेस्टिंग फाईट जी होते आहे ती बडनेरा मतदारसंघामध्ये होते, जिथं रवी राणा आहेत आणि रवी राणांच्या विरोधात प्रीती बंड, ज्या संजय बंड, दिवंगत संजय बंड यांच्या पत्नी आहेत, त्या तिथं अपक्ष उतरल्यात आणि प्रहारनी त्यांना पाठिंबा दिल्यामुळं शेवटच्या 3 दिवसांमध्ये त्यांना मोठं समर्थन मिळालं आणि ती जागा खूप इंटरेस्टिंग आहे, म्हणजे ती एनीबडीज गेम अशा लेवलला ती जागा पोहोचलेली आहे.
बरं. हम्म. हम्म. हम्म.
तर अशा विदर्भातल्या 62 पैकी या काही जागा आहेत की जिथं खूप टफ आहेत.
हम्म.
आणि त्यामुळं युती की आघाडी या पद्धतीची एक खूप मोठी चुरस विदर्भामध्ये तयार झालेली आहे. विशेषतः गेल्या निवडणुकीमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये विदर्भातल्या 33 जागा महायुतीने जिंकल्या होत्या.
बरं.
आणि शिवसेनेत फुटल्यानंतर सुद्धा शिवसेनेचे फक्त बाळापूरचे आमदार नितीन देशमुख ते सोडून उरलेले जे 5 आमदार आहेत ते शिंदेच्याकडे गेले आणि त्यामुळं विदर्भामध्ये या क्षणाला युतीकडे गेल्या वेळचे जे 33 होते त्यातल्या किमान 32 मतदारसंघ त्यांच्याकडे आहेत. अशा वेळेला लोकसभा निवडणुकीमध्ये मात्र महायुतीला इथं फटका बसला आणि 62 पैकी 42 जागांमध्ये म्हणजे 42 असेंब्ली सेगमेंटमध्ये महाविकास आघाडीला लीड होतं लोकसभा निवडणुकीमध्ये. तर ही फाईट जी आहे ती गेल्या वेळचं यश आणि आत्ताची लोकसभेतली पिछेहाट याच्यामधून कसं युती मार्ग काढते अशी ती फाईट आहे.
अर्थातच कामठीबद्दल काय वाटतं सर? कारण कामठी मतदारसंघ सध्या चर्चेत यासाठी पण आहे, कारण अपोजिशनचं म्हणणं आहे की बावनकुळेंना यंदा खूप टफ आहे, हे अपोजिशनचं असं म्हणणं आहे. तर खरंच तसं टफ आहे काय, किंवा काय चित्र असणार?
एक तर काय झालं की कामठीमध्ये गेल्या वेळेला बावनकुळेंचं तिकीट कापल्यामुळं त्यांच्या समर्थकांमध्येच आणि ते ज्या समाजातून येतात त्या तेली समाजामध्ये पण विदर्भावर प्रचंड नाराजी होती. त्या नाराजीचा फटका गेल्या वेळेला महायुतीला काही काही जागांवरती बसला, तरी त्यातनं काढल्या त्यांनी जागा. आणि त्याचबरोबर आता तिथं सुरेश भोयरांच्या रूपानं कुणबी मतदार, कारण ही निवडणूक बऱ्यापैकी जातीवरती गेलेली आहे, तर त्या सुरेश भोयरांच्या रूपाने कुणबी मतदार, त्याच्याबरोबर दलित आणि मुस्लिम कन्सल्टेशन हा महाविकास आघाडीसाठी तिथं त्यांना प्लस पॉईंट वाटतो आहे. कारण लोकसभेप्रमाणेच याही निवडणुकीमध्ये दलित आणि मुस्लिम कन्सल्टेशन होईल किंवा झालंय अशा पद्धतीचा दावा केला जातोय महाविकास आघाडीकडून. काही तटस्थ निरीक्षक आहेत त्यांचं पण म्हणणं असं आहे की या पद्धतीचं कन्सल्टेशन झालंय आणि त्यामुळे बावनकुळेंना ती निवडणूक जड जाईल असं सांगणारे बरेच लोक आहेत. मला असं वाटतं की पण तरी सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे हे प्रदेशाध्यक्ष आहेत, स्ट्रॉंग फेस आहे, सतत तिथून निवडून आलेले आहेत.
स्ट्रॉंग फेस
गेल्या वेळेचा अपवाद सोडला तर गेल्या वेळेला त्यांचं तिकीट कापून टेकचंद सावरकरांना तिकीट दिलं होतं आणि नवीन चेहरा असून सुद्धा टेकचंद सावरकर निवडून आले होते. त्यावेळेला सुरेश भोयरच त्यांच्या विरोधात त्यामुळे मला असं वाटतं की हा स्ट्रॉंग फेस असल्यामुळे त्यांना मदत होईल.
होते.
अशाच स्ट्रॉंग फेसची मदत साकोलीमध्ये नाना पटोलेंना पण होईल. तिथं पण अनेक जण असं म्हणतात की तिरंगी लढतीमध्ये नाना पटोलेंना जड जाईल, परंतु नाना पटोलेंच्या विरोधातली मतं तिथं विभाजन होत आहे, त्यांचं डिवाइड होत आहेत मतं, आणि त्यामुळं त्यांना तुलनेनं गेल्या वेळेपेक्षा यावेळेला निवडणूक सोपी आहे नाना पटोलेंना असं वाटतंय. कारण गेल्या वेळेला 2019च्या निवडणुकीमध्ये नाना पटोले त्यावेळेला प्रदेशाध्यक्ष नव्हते. नाना पटोले त्यावेळेला माजी खासदार भाजप सोडून काँग्रेसमध्ये आलेले, त्यांच्या विरोधात राज्यमंत्री डॉक्टर परिणय फुकेंसारखा तगडा कॅन्डिडेट आणि एकजूट होता. उलट यांच्या बाजूनी सेवक वाघा यांच्या रूपाने त्यांच्या मतांमध्ये विभाजन करणारा स्ट्रॉंग कॅन्डिडेट होता.
अशा वेळेला ते तिथून निवडून आले. तर या वेळेला तर त्यांच्या विरोधातली मतं विभाजन होत आहे, पण तरी सुद्धा पाहावं लागेल, कारण शेवटी ताकद लावली आहे तिथं. प्रफुल्ल पटेलांनी मोठी ताकद लावली आहे त्या मतदारसंघात, भाजपनी ताकद लावली आहे.
राईट.
पण सोमदत्त करंजेकर जे भाजपचा कोर वोटर्स मध्ये त्यांनी डीच केलंय, तर त्याच्यामुळे ती पण जागा थोडी इंटरेस्टिंग असेल.
सर, यात अजून एक महत्वाचा चेहरा आहे तो विदर्भातूनच, तो म्हणजे मुनगंटीवारांचा. त्यांच्याबद्दलचं समीकरण कसं असणार आहे? कारण ज्या पद्धतीने प्रचार प्रसार झाला, अक्षरशः बाईकवर बसून बाईक रॅली, म्हणजे मी तुमच्यातलाच एक म्हणून सामान्य जनतेप्रमाणे बाईकवर बसून प्रचार करण्यात आलेला आहे. तर काय वाटतं, ऐनवेळी या लोकांचं म्हणणं असतं, म्हणजे सामान्य जनतेचं म्हणणं असतं की हे वर्षभर आम्हाला दिसत नाही, आमच्या समस्या जाणून घेत नाही, मात्र इलेक्शन आलं की स्वतःला सामान्य माणूस म्हणून हे सांगतात. तर हे जे एक चित्र बघायला मिळालं यंदाच्या निवडणुकांच्या याच्या फेजमध्ये की प्रत्येक जो उमेदवार आहे तो अगदी सामान्य व्यक्तीसारखाच गलोगली जातोय, बोलतोय, अगदी स्वतःला त्यांच्यामध्येच एक असल्यासारखं सांगतोय. आणि त्यातल्या त्यात सुधीर मुनगंटीवारांचं नाव सगळ्यात समोर होतं, कारण तिथल्या लोकांमध्ये पण काहीतरी नाराजी जी आहे ती मुनगंटीवारांच्या विरोधात बघायला मिळालेली आहे. तर यावेळी त्यांना किती टफ जाणार किंवा किती सोपं असणार आहे?
सुधीर मुनगंटीवारांच्या विरोधातलं असं आहे की त्यांना ज्या ज्या वेळेला त्यांच्या विरोधात मतविभाजन होतं, तिसरा कॅन्डिडेट असतो, त्यावेळेला सुधीर मुनगंटीवारांना सोपी जाते निवडणूक.
हम्म.
आणि याही वेळेला एकतर काँग्रेसनी जिल्हा बँकेचे अध्यक्ष संतोष सिंग रावत यांना उमेदवारी दिली.
हम्म. हम्म.
जरा थोडासा कुणबी करंट आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, जो लोकसभेमध्ये दिसला होता आणि ज्याच्यामध्ये मुनगंटीवारांचा पराभव झाला होता, तो जो कुणबी करंट आहे, तर बल्लारपूरमध्ये कुणबी कॅन्डिडेट काँग्रेसने दिलेला नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यामुळं एकतर संतोषसिंग रावत उमेदवार आणि त्याचबरोबर डॉक्टर अभिलाषा गावतुरे म्हणून तिथं ज्या अपक्ष उमेदवार आहेत, तर त्यांनी बऱ्यापैकी मतं घेतील असा अंदाज आहे.
हम्म. अंदाज आहे.
आणि त्यामुळं तुलनेनं मुनगंटीवारांना हे इलेक्शन सोपं आहे. तुम्ही ज्या म्हणजे प्रचाराचा किंवा संपर्काचा उल्लेख केला, तर बल्लारपूरमध्ये सुधीर मुनगंटीवारांनी भरपूर कामं केलेली आहेत. त्यांचा फॅन फॉलोअर तिथं मोठ्या प्रमाणावरती आहे आणि राज्याचा नेता म्हणून मुनगंटीवारांची जी इमेज आहे ती तशी त्यांना तिथं मदतीला येईल.
इमेज आहे.
फार अवघड नाही आहे त्यांच्यासाठी निवडणूक, म्हणजे असं मला वाटतंय.
हम्म, हम्म, हम्म. सर, शेवटी शेवटचा प्रश्न, मी नागपूरकडे येणार आहे, कारण नागपूरमध्ये 6 सीट्स महत्वाच्या, त्यातल्या त्या 3 सीट्स तर महायुतीसाठी खूप महत्वाच्या, कारण तिथे त्यांना टफ फाईट आहे. अशा याच्यामध्ये मध्य नागपूरबद्दल आपण बोलायला गेलो, कारण मध्य नागपूर एक मिनी बिहारचं चित्र आपण अक्षरशः इलेक्शनच्या दिवशी बघितलेलं होतं. शिवीगाळ, मारपीट, अक्षरशः जी व्हॅन आहे, जी बॅलेट पेपर्स आणि सगळं काही EVM machine घेऊन जात होती, त्याला सुद्धा तोडण्यात आलं, फोडण्यात आलं आणि पोलिसांवरती म्हणजे लोक धावून आलेत. खूप विचित्र असे चित्र नागपूरनं पहिल्यांदा बघितलेलं आहे इलेक्शनच्या काळात. तर काय असणार आहे तिथलं चित्र? कारण प्रवीण दटके वर्सेस पुणेकर वर्सेस बंटी शेळके.
तिघांमध्ये टफ वाटतंय हे सगळं.
मध्य नागपूरची जे आता तुम्ही जो सांगता तो संघर्ष जो आहे ना, तो ज्या दिवशी प्रियंका गांधींची रॅली झाली तेव्हापासूनच तो सुरू झाला. कारण प्रियंका गांधींचा जो रोड शो झाला त्या रोड शो मध्ये भाजपचे कार्यकर्ते त्यांच्या विरोधात झेंडे दाखवले, रस्त्यावर उतरले वगैरे, त्याच्यानंतर गदारोळ झाला.
झेंडे दाखवतात जी.
तर त्याचीच थोडी पुनरावृत्ती प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी झाली.
हम्म
पण मध्य नागपूरचं वैशिष्ट्य असं आहे की गेल्या वेळेला खूप निसटत्या फरकाने पराभूत झालेल्या बंटी शेळके या खूप ताकदीनं रिंगणामध्ये आहे.
हम्म
आणि एक लक्षात घ्या की ते हे सगळे आक्रमक का आहेत, ते अगदी मतदानाच्या प्रक्रियेपासून म्हणजे ते त्या दिवशी विचारत होते की तुम्ही बॅरिकेड्स का लावले, मतदार येत असताना तुम्ही का अडवलं. तर बंटी शेळके आणि त्याची टीम जी आहे ती प्रचंड आक्रमक आहे. ती प्रशासनावरती सतत तुटून पडणे, आरोप करणे या पद्धतीने हे करतायत.
हम्म
कारण त्यांना असं वाटतंय की आपल्यावरती आपल्याला कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न होतोय, आपले मतदार रोखण्याचा प्रयत्न होतोय आणि त्यामुळे ते आक्रमक आहेत.
हम्म हम्म
म्हणजे ते ईव्हीएमच्या गाडीवरचा हल्ल्याचं तर प्रकरण असं होतं की ते गैरसमजातून झालेलं होतं की ते एक अल्टरनेटिव्ह ईव्हीएम नेली जात होती, पण यांना असं वाटलं की आपल्या ईव्हीएम हलवल्या जात आहेत आणि म्हणून त्यांनी रोखण्याचा प्रयत्न केला.
हम्म की ईव्हीएम आहे, राईट,
हे प्रकार देशाच्या अन्य भागामध्ये अनेक ठिकाणी घडलेले आहेत. अगदी उत्तर प्रदेशासारखंच तो प्रकार होता की ईव्हीएमच्या गाड्या अडवणे किंवा त्याच्यावर हल्ला करणे.
बरोबर.
पण मला असं वाटतं की मध्य नागपूरची जी लढत आहे ना, ती लढत खूप इंटरेस्टिंग यासाठी आहे की हलबा समाजाचं तिथं मतदान मोठ्या प्रमाणावरती आहे आणि हलबा समाजाला एकाही पक्षाने उमेदवारी न दिल्यामुळं संपूर्ण समाजाने एकत्रित येऊन तिथं रमेश पुणेकरांना उभं केलंय आणि त्यामुळे रमेश पुणेकर हे खूप मोठ्या प्रमाणावर मतं घेतील, विशेषतः आपल्या समाजाची मतं घेतील.
हम्म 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 बरोबर.
प्लस ते काँग्रेसचे नगरसेवक राहिलेत आणि त्यामुळे काँग्रेसची पण काही मतं त्यांची कमिटेड जी आहेत त्यांच्या सर्कलमधली ती पण घेतील.
हम्म
पण रमेश पुणेकरांनी मतं जितकी जास्त घेतील तितकं नुकसान तिथं प्रवीण दटकेंचं होईल, कारण ती हलबा कम्युनिटी ही ट्रॅडिशनली परंपरागतरित्या भाजपला मतदान करत आलेली आहे, कारण तिथले अगोदरचे आमदार पण हलबा कम्युनिटीचे भाजपचेच होते आणि त्यामुळं ती खूप इंटरेस्टिंग फाईट असेल.
काँग्रेस करत आलेले, येस. हम्म हम्म
मला असं वाटतं की बंटी शेळकेंचं पारडं थोडं जड आहे याच सिच्युएशनमुळं, कारण त्यांनी पूर्ण प्रचारामध्ये बंटी शेळकेंनी ते पूर्ण प्रचार झाकळून टाकल्यासारखं केलं. त्याचे ते प्रचाराच्या वेगवेगळ्या पद्धती, ते लोटांगण घालण्याचा प्रकार, भाजपच्या कार्यालयात जाऊन भेटण्याचा प्रकार, रस्त्यावरती लोकांना म्हणजे थोडंसं त्यात मनोरंजन पण होतं, पण मनोरंजनापेक्षा जास्त ती जी धडक होती ना ती धडक थोडी.
हम्म हम्म
आणि तो कोरोनाच्या काळामध्ये तो कार्यकर्ता लोकांना रात्रंदिवस अवेलेबल होता, त्यांनी खूप लोकांची कामं केली आहेत.
बरोबर.
अगदी कोरोनाचे पेशंट आहेत त्या पेशंटच्या जवळ कोणी जात नव्हतं त्यावेळेला तो त्यांना हलवणे, हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणे, लोकांच्या रस्त्याचे नालीचे जे काही प्रॉब्लेम असतील थेट नालीत उतरणारा बेसिक हा
म्हणजे जे बेसिक आहे, म्हणजे ज्या बेसिक गोष्टींना ऍक्च्युली लोकांना गरज असते, तो सामान्य व्यक्ती म्हणून तो लोकांसाठी करत होता.
गरज असते तो ते सगळं सगळं करत होता आणि त्यामुळे त्याची पॉप्युलरिटी पण तशीच आहे, त्याची इमेजच तशी आहे.
एक्झॅक्टली.
हा रावडी आहे, हा तर तो रावडी जो आहे तो लोकांना आवडतो अशा पद्धतीचा आपल्या, काय नाही ॲक्सेसेबल आहे.
रावडी आहे.
सगळ्यात महत्वाचं रावडी असण्यापेक्षा त्याला आवाज दिला की एका कॉलवरती येतो.
एका कॉलवर, हा, येस, is available.
लोकांना, मतदारांना या पद्धतीनं आपला लोकप्रतिनिधी ॲक्सेसेबल असावा, एका कॉलवरती त्यांना यावं, आपल्या अडीअडचणीला छोट्या छोट्या गोष्टीला हे करावं, ही लोकांची खूप अपेक्षा असते आणि ते खूप इंटरेस्टिंग आहे.
बरोबर.
लोक त्याच्या बाजूने मोठ्या प्रमाणावरती आहेत एवढं मात्र नक्की आहे.
नक्कीच. तर आपण बघितलं ओव्हरऑल जे काही समीकरण होतं नागपूर आणि विदर्भाचं स्पेशली आज आपण जाणून घेतलेलं आहे. काही तासांनंतरच नेमका निकाल काय असणार आहे आणि खरोखरच विदर्भ राज्याचं राजकारण बदलणार काय किंवा राज्याच्या राजकारणामध्ये महत्वाची भूमिका पार पाडणार काय, हे आता काही तासानंतरच कळणार आहे. मात्र उद्या सकाळी 8 वाजतापासून आम्ही तुमच्यासाठी रिजनल डायरीचे अनेक हे जे स्पेशल शोज आहेत ते तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. सकाळी 8, 9, 10, 11, 12, 1 आणि 2 अशा प्रकारचे आमचे शोज जे आहेत ते दिवसभरात तुमच्यासाठी असणार आहे. सगळ्यात फास्ट निकाल जो आहे विधानसभा निवडणुकीचा तो तुम्हाला लोकमतच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. आणि प्रत्येक hyper local page Nagpur, Lokmat Nagpur, Lokmat Pune, Lokmat Kolhapur, प्रत्येक शहराचे हायपर लोकल पेजेसवरती तुम्हाला आमचे लाईव्ह बघायला मिळणार, युट्यूबवर तुम्हाला बघायला मिळणार, लोकमत मेन पेजवर बघायला मिळणार. त्यामुळे सकाळी 8 वाजल्यापासून नेमका हा निकाल कसा असणार ते तुम्हाला लोकमतद्वारे नक्कीच कळेल. पुन्हा एकदा भेट होणार आहे. सध्या इथेच थांबणार आहोत. तुम्ही पाहत राहा फक्त लोकमत. नमस्कार.